viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे कोथिंबीर वडी करणार आहे. त्यासाठी कोथिंबीर आहे ती बारीक चिरून धुवून घेतली आणि चाळणीत पाणी निथळत ठेवले. त्यातच हिरवी मिरची, जिरं आणि लसूणची बारीक पेस्ट करून घेतले, ती सुद्धा टाकूया. त्यातच तीळ टाकूया, ओवा आहे तो सुद्धा टाकूया. त्यातच एक वाटी जेवढं बेसन पीठ आहे त्यातच चवीनुसार मीठ टाकूया आणि अर्धा चमचा हळदसुद्धा टाकूया. आता व्यवस्थित असं सर्व पाणी न घालता व्यवस्थित असं कुस्करून घेऊया. जसं जसं गरज लागेल तसं तसं पाणी थेंब वतून वतून आपण व्यवस्थित अशी कणिक मळून घ्यायची. तर आपण जरा जरा पाणी टाकून कणिक मळून घेऊया. लागेल तसं पाणी टाकायचं. तर व्यवस्थित अशी कणिक मळून झाली तर असं रोल करून घ्यायचं. व्यवस्थित असा गोल रोल करून घेतला आहे. त्याला आपण चाळणीत वाफत ठेवूया. तर कढईत पाणी ठेवलं आहे, त्याच्यावर चाळण ठेवायची आणि त्याच्यावर असे रोल ठेवायचे आणि त्याच्यावर ताट एक पलटी घालायचं. तर 10 ते 15 मिनटं शिजू दिले. तर व्यवस्थित असं शिजले. त्याला आपण कट करून घेऊया. जर गरम गरम असलं तेव्हाच कट करायचं, म्हणजे तुकडं पडत नाही त्याचे. गार झालं की लगेच तुकडं पडायला लागतात. तर असं एक साईजचं आपण सर्व कटिंग करून घेऊया. तर सर्व कट करून झाले. तेल तापत ठेवलेलं, तेलात एक एक आपण पीस सोडून घेऊया. ते एक साईडनं कोथिंबीर वडी तळून झाले, त्याला दुसऱ्या साईडनं पण व्यवस्थित असे पलटी मारून सोनेरी रंग होईपर्यंत तळून घेऊया. तर व्यवस्थित असे तळून झाले. बाकीचे सर्व सेम तशीच तळून घेऊया. तर एकदा नक्की करून बघा कोथिंबीर वडी.